हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर <laughs> फायनली रुद्राच्या बड्डेसाठी मी स्वतःसाठी जे घेतलं ते आलेलं आहे. पण ॲक्च्युली मी खरं तर खूप कन्फ्यूज आहे, कारण की मलाच कळत नाही ठेवावं पा रिटर्न करावं, काय करावं. तर दाखवते काय काय आलेलं आहे. तर रुद्राच्या सर्वात आधी मी बड्डेला काय काय घेतलं आहे डेकोरेशनसाठी ते दाखवते. तर रुद्राच्या बड्डेची थीम आहे डोरेमॉनची, त्यामुळे मग कसं त्या केकसुद्धा तोच असणार आहे डोरेमॉनचा, त्यामुळे मग त्याच्यामध्येच मी सगळं डेकोरेशनचं साहित्य घेतलेलं आहे.
मम्मा, एक मिनिट. हे पप्पा, एक कानी घ्यायचा, हे तिथं मागं कानी लावायची आणि आता फुगवायचा.
हो का, तिथं जाऊन दूध प्यावा जावा. तर जसं मी सांगितलं तशी डोरेमॉनची थीम आहे, तर त्यासाठी हे असं आहे. अरे बापरे. तर ह्याच्यामध्ये हे स्टार आहे, हा मून सुद्धा आहे आणि त्याचबरोबर हे डोरेमॉनचं, तर हे डोरेमॉनचे ते बलून्स आहेत जे की असं खाली एका साईडला डेकोरेशन येणार आहे, या साईडला एक, ह्या साईडला एक फुग्यांचं, आणि त्या फुग्यांच्या वरती हे फुगून मग ठेवायचं आहे.
हा डोरेमॉन.
अशी ती थीम आहे. दोन आहे, दोन्ही साईडला दोन ठेवण्यासाठी हे असे दोन आलेलं आहे. पण आता फुगवायचं कसं होतंय माहीत नाही, कारण की घरी फुगणं थोडंसं मुश्किल वाटतंय हे, त्याला खूप हवा लागते भरायला, त्यामुळे मग शक्यतो आम्ही ते बाहेरूनच भरून आणणार आहे. कारण की मागच्या वेळी बड्डेला पण जे गिफ्ट आले होते ना त्यामध्ये भरपूर असे गिफ्ट होते की ती फुगवायचे होते, मग आम्ही ते बाहेरूनच फुगवून घेतले होते त्याच्यासाठी. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्येच हे सिल्वर कलरचं कर्टेन आहे बघा, सिल्वर कलरचं आहे तो, त्या थीमवरती सिल्वर आहे. पण आता आमची भिंत पण आहे ना ती सिल्वर सारखीच कलर आहे, त्यामुळे ते हे उठून दिसेल का नाही ह्याचं मला खरं तर टेन्शन आहे. दोन सेट आहे त्याच्यामध्ये, दोन भरपूर होतात, दोन्ही साईडला एक इकडे एक इकडे, दोन भरपूर होतात. तर याच्यामध्ये दोन आहेत, बघू आता कसं होतंय. तर ह्याच्यामध्ये वन पीसच आहे बहुतेक, वन पीस असं लिहिलेलं आहे म्हटल्यावर वन पीस असेल. आणि तर हा दोन पीस आहेत, सॉरी एक वेगवेगळे असे दोन पीस आहेत बघा असे. तर दोन पीस भरपूर झाले डेकोरेशनसाठी, पाठीमागं दोन पीस खूप होतात. आणि त्याच मॅचिंग कलरमध्ये बलून्ससुद्धा आहेत आणि बलून्समध्ये त्यांनी हे काय तसली छोटी एकदम नाजूक अशी टेप दिलेली आहे, जे की असे बलून्स आता हे असे वरती जाणारे बलून, वेगळे बलून आहेत ते कोणते तरी. तर ह्याच्यामध्ये आतमध्ये जे आहे ते मला आधी उघडून बघावं लागेल की नेमकं काय आहे.
तर बहुतेक ही जी खाली येतं नाही असं ते आहे, बलूनच्या खाली येतं बघा ते, ते असावं कदाचित आता हे. तर आता काढत नाही, काढलं म्हणजे सगळं सुटून जायचं. तर बलून्स कमी आहेत, फुगे कमी आहेत, त्यामुळे फुगे अजून आणावे लागणार आहेत, एवढे पुरणार नाही, कारण की 3-4 पॉकेट आणतो तरी पुरत नाही, 4-5 आणतो तरी पुरत नाही. हे तर एक आहे, याच्यामध्ये काहीतरी 30च पीस आहेत, 30 पीसमध्ये भागणार नाही. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी हे बड्डेचे टॅग आहे. तर बड्डेचं खूप सारे माझ्याकडे असले टॅग आहेत, कारण की स्वतः केक बनवते, कुणी जर ते पण मागत असेल तर ते सुद्धा मी देते. त्यामुळे माझ्याकडे डेकोरेशनचं भरपूर साहित्य आहे जे मी आधीच घेतलेलं आहे, पण ते गोल्डनचं आहे. पाठीमागचे जे कर्टन आहे ते सुद्धा गोल्डन आहे. मग म्हटलं सिल्वर गोल्डन थोडंसं मिक्स करून लावायचे, पण हेच ऑलरेडी 2 आहे तर माझ्याकडे आहे ते सुद्धा भरपूर आहेत. मग कसं जमतंय ते बघायचं. आणि माझ्याकडे बड्डेचे 2 आहेत, पण ते अक्षरांवाले राहतात ना वर्डवाले, ते आहेत. तर मग म्हटलं हे फुगवायचे घ्यावेत ह्यावेळी, कारण की असं नव्हतं केलं, त्याचा चौथा बड्डे आहे पण.
मम्मा, हे गुब्बारे नाही थोडे आहेत का थोडे आहेत?
थोडे आहेत अजून, खूप सारे आणायचे आपण दुकानातून, खूप सारे आणायचे म्हणजे अजून खूप सारे छान दिसतील ना.
आ? हा.
चालेल. तर असलं नव्हतं घेतलं त्याला, ते अक्षरावाला लिहिलंवाला घेतलं होतं, ते काय ते खूप स्वस्त भेटतं, पण हे म्हटलं घ्यावं, कारण की हे एकदा तरी यावर्षी तरी कमीत कमी हे यूज करावं असं माझं चाललंय. कसं तर हा चौथा आहे बड्डे, पाचवा बड्डे जास्त चांगला करतात, म्हणजे पुढचा पुढचा होईल तसा होईल, पण हा तरी म्हटलं बऱ्यापैकी करूयात म्हणून मग हे घेतलेलं आहे. पण आता हे फुगवायचं कसं, फुगवण्यासाठी याच्यामध्ये कांडी आहे का नाही, का ते अशी कांडी एक असते. तर आता ते हे फुगवण्याचं काम मी त्याच्या पप्पाकडे देणार आहे, माझ्याकडे नाही. मला एकतर भीती वाटते फुगवायचं, आणि त्यांना चांगलं फुगवायला जमतं बऱ्यापैकी. तर तसं तर आमची मोठं आहे, सगळेजण आहेत, त्यामुळे मग भरपूर जण आहेत फुगवण्यासाठी. मग आमचे फ्रेंड वगैरे सगळेच आम्ही एकत्र मिळूनच डेकोरेशन करत असतो, कारण एकट्याचं दुकट्याचं काम नसतं ते फुगे फुगवायचं म्हणजे काय थोडे फुगे फुगवावे लागतात ते त्याला खूप सारे. ह्यावेळी तर हे फुगवायचं जास्त आहे, फुगे तर कमी, फुगे तर काय तोंडाने पण फुगू शकतो, पण हे तोंडाने फुगत नाही, ह्याच्यामध्ये हवा नाही भरता येत व्यवस्थित. तर बघू आता. तर ही अशी ब्ल्यू कलरची थीम आहे, त्यानुसार मी ब्ल्यू कलरची माझ्यासाठी साडी ऑर्डर केली होती. तर दाखवते साडी कशी आहे. तर ते ओपन आम्ही आधीच करून ठेवले, कारण की कुठलं पार्सल आलं ते ओपन नाही झालं असं कसं होईल. तरी साडी अशी आहे बघा, मला तुम्हाला दाखवायची साडी खरं तर, कारण की मी खूप कन्फ्यूज आहे की मी ठेवू की नको.
मम्मा, मम्मा, तुला नाही पाहायचं.
किचनमध्ये ठेवणे बाळा. तर मी ओपन करून दाखवते कशी आहे.
जर तुम्हाला हा सेट घ्यायचा असेल ना तसं मला तुम्ही सांगा, मी नक्कीच तुम्हाला. ह्यामध्ये भरपूर थीम आहेत, स्पायडरमॅनच्या आहे, वेगवेगळे खूप कुठल्या ॲनिमल्सची सुद्धा आहे, जे जंगलची फॉरेस्ट टाईप ती थीम मला ती पण छान आवडली होती ग्रीन कलरची, पण मग मला ग्रीन कलर आवडत नाही जास्त, <laughs> माझा आणि ग्रीन कलर चालले वाकडा आहे तरी पण, म्हणून मग मी ते नव्हतं घेतलं. मला ब्ल्यू कलर जरा बरा वाटला म्हणून मग ही घेतली होती. तर तुम्हाला पाहिजे असेल तर मी लिंक देईल बरं का ह्या प्रोडक्टची. जास्त काही महाग नाही, 150च्या समथिंग काहीतरी पडलेलं आहे, 170पर्यंत काहीतरी. आणि त्यामध्ये सामान पण भरपूर आहे. एवढं सामान तुम्ही दुकानात शॉपमध्ये घ्यायला गेला तर किती पैसे लागतील याला. हे डोरेमॉनचे जे दोन आहेत ना ती फुगवायचं, तेच एक एक 70 रुपयाला भेटतं बाहेर. कारण की आम्हाला माहिती आहे, आम्ही आता संक्रांतीला त्याच्यासाठी प्लेन घेतला होता, तो सुद्धा 70 रुपयाचा होता. त्यामुळे मग हे एक एक म्हटलं तर किती झाले पैसे बाहेर. त्यामुळे शक्यतो ऑनलाईन परवडतं मला असं पर्सनली वाटतं. तर हा ब्लाऊज पीस आहे याचा. ब्लाऊज पीस खूप छान आहे, अस्तरसुद्धा लावायची गरज नाही, इतका सॉफ्ट आहे, बघू शकता खूप मस्त सॉफ्ट असा ब्लाऊज पीस आहे याचा साडीचा. ब्लाऊज पीस तर मला बरा वाटतोय, पण मला साडीचं काही कळना झालंय की साडी ठेवावी का द्यावावी महागारी. तर हे बघा अशी साडी आहे, ऑर्गेन्झा आहे, कारण की मी कधी ऑर्गेन्झा यूज केली नव्हती मग म्हणून म्हटलं. आणि पार्टीमध्ये वगैरे ऑर्गेन्झा मस्त वाटते. काल मी ह्यांना दाखवली पण हे म्हणतात खूपच ट्रान्सफर आहे आणि त्यांना नाही आवडली म्हणजे मी घालू नाही शकणार, कारण की ते म्हणतात खूप ट्रान्सफर आहे असं ते म्हणत होते. पण साडीमध्ये पण प्रॉब्लेम आहे, कारण की मी जी साडी बघितली होती त्याच्यामध्ये ब्ल्यू कलर जास्त होता आणि ह्याच्यामध्ये व्हाईट कलर जास्त आहे, ब्ल्यू कमी आहे असं मला वाटतंय. आणि खालच्या साईडनं त्या मी ऑर्डर केलेल्या साडीला खालच्या साईडून लेस होती त्रिकोणाची, पण ह्याला लेस पण आलेली नाही आहे. पण आता आज आहे 27 तारीख, म्हणून आता रिटर्न जरी केलं तर येईल का नाही, दुसरी साडी कधी येणार. आणि हे रिटर्न करावे असं वाटतंय, दुकानातूनच घ्यावे असं वाटतंय एका मनाने, कारण की हे खूप ट्रान्सफर दिसतंय असं हे म्हणत होते. साडी तर तशी मला बरी वाटते, पण लेस मिस आहे. लेसचा सुद्धा मी पैसे भरायला आले, मला 400 रुपयाला ही साडी पडलेली आहे, काय जास्त पण काय स्वस्त नाही आहे. 400ला नाही, 350, 357ला काहीतरी पडली ही साडी. तर लेस होती, लेस नाही. आणि ह्याच्यामध्ये व्हाईट कलर जास्त आहे आणि बलूनसुद्धा तसेच आहेत, व्हाईट ब्लू, आणि डेकोरेशन पण तसंच आहे. पण सगळं ब्ल्यू ब्ल्यू कसं दिसेल त्याचा अजून विचार करते मी, सगळं ब्ल्यू मॅचिंग मॅचिंग सगळं होईल असं पण वाटतंय. तर मी हे विअर करते साडी आणि मग तुम्ही पण सांगा मला की कमेंट करून कशी वाटते, नाहीतर आपलं ते चेंज केलेली बरी आणि दुसरी घेतलेली बरी. तसं तर मी साडी बड्डेसाठी तर घेतलेली आहे, पण मला ह्याचा वन पीस शिवायचा आहे, जे खूप जास्त फेमस आजकाल ट्रेंडिंगमध्ये आहेच. ऑर्गेन्झा वन पीस खूप ट्रेंडिंगला आहेत. मग मी म्हटलं ह्याचा वन पीस शिवावा आणि राहिलेल्या कपड्यातून जाऊबाईच्या पुरीसाठी सुद्धा छोटासा वन पीस शिवावा असं माझं चाललं आहे.
तर बघू आधी. एका मनानं वाटते साडी ठेवावी, एक दिवस तर वापरायची आहे. दुसऱ्या मनानं वाटते रिटर्न करावी, कारण की पैसे पण गेलेले आहेत भरपूर. <laughs> कारण की मी एवढे महागड्या गोष्टी घेत नसते, आपलं स्वस्तात मस्त असतं. तर बघू मी वेअर करते आणि मग तुम्ही बघून सांगा की मला मला कशी वाटते, कारण की मग हे रिटर्न करते आणि दुसरी आपल्या दुकानातून घेते, कारण दुसरी येईल का नाही माहीत नाही. ब्लाऊज पण शिवावा लागतो ना, विथ परकरची सुद्धा सेटिंग करावी लागेल. परकर पण मॅचिंग लागतो ना, आपलं आपलं वेगळंच असतं ना मॅटर. परकरसुद्धा मॅचिंग पाहिजे साडीवरती. काही साड्यांवरती होतात बाकीचे मॅच, पण अशा साड्या असतात ट्रान्सफर त्याला लागतात. हे खूप ट्रान्सफर आहे बघा, हात आतला दिसत असेल माझा. तर वेअर करते आणि तुम्हाला दाखवते, कारण मला सुद्धा वेअर करून बघायचं की मला बरे दिसते का नाही, तर आपलं ते रिटर्न दिलेली बरे. तर आलेच वेअर करून. तर बघा ही अशी दिसते साडी. मी तर हा पल्लू खाली सोडणार आहे, पण आता मी माझा जो ब्लाऊज होता घरी त्याच्यावरती वेअर केली. पण ब्ल्यू ब्लाऊज मी ज्यावेळी दिसेल छान, जो मी शिवेल ना त्यावेळी चांगलं दिसेल असं मला वाटतंय. जशी बरी वाटते साडी खरं तरी, पण आता काय करावं मला काही कळत नाही. हे बघा अशी दिसेल, छान दिसते का? काय करू माघारी काही कळत नाही. खाली पण भरपूर मोठा घेर आलेला आहे, निर्यात पण म्हणजे छान दिसते निर्यामध्ये. तर हे बघा असं इथं निर्यामध्ये दिसत आहे. जास्त व्हाईट कलर आहे असं मला वाटतंय, पण मला वाटतंय छान दिसतंय. एवढं पण काय जास्त खराब. ऑर्गन्स आहे, या साड्या अशाच असतात, ऑर्गनच्या साड्या थोड्याशा फुगीर अशाच असतात, त्यामुळे मला बरं वाटतंय, पण काय करावं काय कळेना झालंय. तर बघा अशी दिसतंय. तर मला काय कळत नाही, स्लीवलेस ब्लाऊज शिवू का स्लीव्जवाला ब्लाऊज शिवू काही कळत नाही. खरं ट्रान्सफर आहे साडी, त्यामुळे मला वाटतंय स्लीव्जवाला शिवावा. स्लीवलेस एवढा काय बरोबर दिसणार नाही असं मला वाटतंय. विचार करते कसा शिवू कसा. तर पहिल्यांदा मी स्लीवलेस शिवेन, नंतर मला वाटलं स्लीव्ज ॲड करावी तर मी नंतर स्लीव्ज ॲड करेन, असं चाललंय माझं. तर बरी दिसत असेल तर ठेवते, सांगा कमेंट करून बरी दिसते का नाही, तर आपलं दुसरी घेते असं करते. बरी दिसते असं मला वाटतंय. तर आता मी फक्त गुंडाळले, <laughs> वेअर व्यवस्थित केली ना तर अजून छान दिसेल. बरे दिसते असं वाटतंय. मी क्या फोटोमध्ये ह्याच्यामध्ये मिररमध्ये बघितलं, मला बरं वाटत होतं. तर कमेंट करून नक्कीच सांगा, कारण मी खूप कन्फ्यूज आहे. मला ही वेअर करू की दुसरी घेऊ. आता थीमनुसार एक खूप छान वाटेल साडी, कारण की ह्याच्यावरती ब्ल्यू पण आहे आणि मला सिवलेस इतका म्हणजे खास दिसत नाही बरं का, म्हणून मी खरं तर सिवलेस घालत नाही, कारण की त्याला दंड पण थोडेसे मोठे लागतात, म्हणजे दंड खूप छोटे आहेत, त्यामुळे मग मी एवढे सिवलेस घालत नाही. मला आवडत पण नाही सिवलेस, मला कम्फर्टेबल बिलकुल सिवलेसमध्ये एवढं वाटत नाही.
त्यामुळे पण चाललंय माझं सिवलेस शिवावं ब्लाऊज, कारण की ऑर्गेन्झा साडी आहे आणि सिवलेस सिवलेस म्हटलं तरी मी थोडी छोटीशी काहीतरी डिझाईनवाले स्लीव्ज अटॅच करेन असं माझं चाललं आहे, कारण की एवढं पण सिवलेस असल्यासारखं वाटलं नाही पाहिजे. हा मी फर्स्ट टाईम शिवला होता ब्लाऊज, त्यामुळे तो थोडासा अपवर्ड आहे, कमी आहे इथला शोल्डर. सुरुवातीला मला जेव्हा मी सुरुवात केली होती ना स्टिचिंग करायला तेव्हाचा हा ब्लाऊज आहे, सगळ्यात पहिला मी शिवलेला ब्लाऊज आहे हा, सिवलेस शिवला होता त्यामुळे पण खूप छान ब्लाऊज आला होता. पाठीमागणे पण खूप मस्त हा ब्लाऊज झाला होता. तर नक्कीच कमेंट्स करून सांगा कशी दिसते साडी, बरी दिसते का, हेअरस्टाईल वगैरे केला, मेकअप केला, ज्वेलरी घातली की मस्त दिसेल. आणि <laughs> कसं असतं आपल्या बायकांचं माहीतच आहे, कारण सगळं वेअर केलं ना छान दिसतं, मला बरी वाटते, पण खालून लेस मिस आहे त्यामुळे थोडंसं मन हे होते, कारण की लेस असेल तर ड्रेससुद्धा वन पीस शिवेनला असताना त्यामुळे खूप छान दिसलं असतं. बघू आता <laughs> कसं होतंय. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. पुन्हा भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, कारण की आता इथून पुढे रुद्राची शॉपिंग सुरूच झालेली आहे. त्याचा ड्रेस घ्यायचा, त्याच्या पप्पांसाठी घ्यायचा. माझं तरी झालं आहे, पण मी खूप कन्फ्यूज आहे की हे ठेवू काय करू, विचारणार आहे अजूनही ठेवू का नको. तसं तर मी पिन नाही एवढं, ही जरी ट्रान्सफर वाटत असली ना साडी तरी काय दिसत नाही आहे, एवढं काही आतमधून दिसत नाही असं मला वाटतंय. व्यवस्थित आहे असं मला वाटतंय, पण बघू, छान दिसते पण काहीतरी वेगळं यार, काय ते साधं भोळं प्रत्येक वेळी. <laughs> चला बाय.